तुम्हाला मी काही प्रश्न विचारू का रे?
हो.
मला उत्तर देणार तुम्ही?
हो.
सांगा, आपल्या शाळेचं नाव काय रे?
जिल्हा परिषद शाळा आवरखेड.
तालुका, जिल्हा, आपला मुक्काम काय आहे?
इगतपुरी. नाशिक. ठिंगलवाडी.
अरे आपला मुक्काम आहे,
ठिंगलवाडी. आवरखेड.
आपला पोस्ट आहे.
ठिंगलवाडी.
आणि विशेष म्हणजे आपल्या आवळखेडला खूप पाऊस पडतो आणि धुकं सुद्धा जास्त असतो.
हो. हो.
मी तुम्हाला प्रश्न विचारणार आहे, त्याचे तुम्ही उत्तर द्यायचे. रेडी ना? हा, पहिले तुला विचारतो रे. आंबा माहिती आहे तुला? आंबा, आंबाच्या आंब्याच्या बीला काय म्हणतात रे? हा, फसाळे, तुला फणस माहिती का? जॅकफ्रूट. त्या फणसाच्या बीला काय म्हणतात? आठळी. Very good. आणि तू रे शिवा, तुला चिंच माहिती आहे ना?
चिंचोका. चिंचोका.
हा, तर चि ची चीच असते ना, ते चीचच्या बीला काय म्हणतात रे?
चिंचोका. चिंचोका.
काय? चिंचोका.
चिंचोका.
बरोबर. प्रेम, आपले कपडे ना कापूस पासून तयार करतात. तू कापूस पाहिलाय का शेतात?
सर.
हा, कापूस पांढऱ्या रंगाचा शुभ्र असतो.
काकू.
त्या कापसाच्या बीला काय म्हणतात रे?
सरकी.
सरकी. परत एकदा सांग जोरात.
सरकी.
हुशार. आमच्या शाळेतले मुलं कसे? टाळ्या वाजवा. Very good. हा, चला. हम्म, मस्त हुशार. हम्म?